नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुमचा लाभ सुरू राहणार का की कायमचा बंद होणार? महिला व बालविकास विभागाने आत्ताच नवीन निर्णय सविस्तररित्या जाहीर केलेला आहे आणि तो सर्व आपण आता या व्हिडिओमध्ये संपूर्ण लाईव्ह बघणार आहोत. तर बऱ्याच लाडक्या बहिणी आहेत की त्यांच्यामध्ये संभ्रम आहे की आता लाडक्या बहिणी ज्या आहेत सव्वीस लाख चौतीस हजार या बहिणींना आता यापुढे लाभ मिळणार की नाही, आणि कारण की कळायलाच मार्ग नाही, बहिणी वाट बघत आहेत, कारण बऱ्याच बहिणी अशा आहेत की त्यांना फेब्रुवारीपासून लाभच मिळालेला नाही आणि बऱ्याच अशा महिला आहेत, बहिणी आहेत की त्यांना जूनचा हप्ता आलेला नाही आणि जुलैचा हप्ता पण अजूनपर्यंत मिळालेला नाही. तर आपणास आता कळेल कसे, तर आपण आता बघूया जे सरकारने अधिकृत अपडेट दिलेले आहे, महिला व बालविकास विभागाने जे अधिकृत अपडेट दिले आहे तेच आपण आता या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, नारी शक्ती दूत ॲपवर लाभार्थ्यांचे वय दिनांक एक सात दोन हजार चोवीस रोजी एकवीस वर्षे पूर्ण नसेल तर लाभार्थ्यास अपात्र करावे. बघा, बऱ्याच बहिणी म्हणत होत्या की एकवीस वय आहे, आम्ही एकवीस वय वर्षाचे होतो पण तरीसुद्धा आम आम्हाला लाभ मिळालेला नाही. परंतु बघा काय झाले, एक सात दोन हजार चोवीसला ज्यांनी फॉर्म भरला आहे आणि आता तो फॉर्म म्हणजे तीस तारखेपासनं, म्हणजे बघा आता खाली दिलेला आहे बघा, तर वेब पोर्टलवर लाभार्थ्यांचे वय दिनांक तीस तीस एक दोन हजार चोवीस रोजी एकवीस वर्षे पूर्ण नसल्यास लाभार्थ्यांना अपात्र करावे. बघा, म्हणजे एक तारखेला जर तुम्ही फॉर्म भरला असेल आणि तीस तारखेला तुम्ही जर एकवीस तारखेचे पूर्ण होत असाल तरीसुद्धा आता लाडक्या बहिणी त्या अपात्र होणार आहे. लाभार्थ्याचे वय एक आठ दोन हजार पंचवीस रोजी पासष्टपेक्षा जास्त असल्यास त्यांना अपात्र करावे. म्हणजे तुमच्या लक्षात येत आहे का की बघा, जेव्हा ही योजना आली जुलै महिन्यामध्ये आणि जुलैमध्ये सगळ्यांनी फॉर्म भरले, नंतर पोर्टलवरून आणि नारी शक्ती दूत ॲपवरून बहीण महिलांनी बहिणींनी फॉर्म भरले, परंतु झाले काय की ज्या महिलांचे एक आठ दोन हजार पंचवीस रोजी पासष्टपेक्षा जास्त वय आहे अशा आता बहिणींना सरकार अपात्र करणार आहे. तुमच्या सर्व पॉईंट्स लक्षात येतच असतील, कारण की मी इथे तुम्हाला सर्व पॉईंट्स, सर्व अधिकृत अपडेट आलेले आहे ते मी तुम्हाला इथे लाईव्ह दाखवत आहेत. लाभार्थ्यांचे आता लाभार्थ्यांची जी वयाची तपासणी आहे ती मात्र वेळेत त्यांच्या आधार कार्ड व्यतिरिक्त जे कागदपत्र आहे ते सरकारने म्हणजे अपलोड केलेले आहेत. तर बघा, त्यातूनच आता सरकार काय करणार आहे, संपूर्ण पुरावा म्हणजे बऱ्याच जणांनी काय केलेलं आहे, त्यांचं जे आधार कार्ड होतं ते एडिट केलेलं आहे. म्हणजे आधार कार्डवर जन्मतारीख बदलून त्यांनी त्यांचा लाभ घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु आता अशा लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार का, तर नाही मिळणार, कारण की सरकारने तुमचे बाकी कागदपत्रसुद्धा डेटा म्हणजे संबंधित विभागाकडून तुमचा डेटा मागवलेला आहे आणि त्यातून आता सरकारला कळालेलं आहे की तुमचं खरं वय काय आहे. त्यामुळे आता लाडक्या बहिणींना यापुढे लाभ मिळणार नाही. पुढचा मुद्दा काय आहे ते आपण आता बघूया. लाभार्थ्यांच्या वयाची तपासणी करते वेळेस त्यांचे आधार कार्ड व्यतिरिक्त जे कागदपत्र अपलोड केले होते ते तपासूनच वयाची खात्री करावी. बघा, असं आता सरकारने आदेश दिलेले आहेत. तर वयाचा पुरावा तपासताना केवळ आधार तपासू नये, तसेच आधार कार्ड व इतर कागदपत्रांवर जन्मतारीखबद्दल आढळल्यास जन्मतारखेत बदल आढळल्यास लाभार्थ्यांना अपात्र करावे. बघा, सरकारला किती सूचना काय काय मिळालेल्या आहेत आता तुम्ही स्वतः बघा, कारण की आता संबंधित विभागाकडून सरकारला सगळा डेटा, प्रत्येक लाडक्या बहिणीचा डेटा मिळालेला आहे आणि आता त्यामुळेच आता बऱ्याच अशा बहिणींचे जे खरे जन्मतारीख आहे ती सरकारला कळाली आहे आणि आता अशा बहिणी ज्या बहिणींनी खोटी जन्मतारीख दिली होती त्या बहिणी आता मात्र सरकार आता अपात्र करत आहे. कुटुंबात एक रेशन कार्ड म्हणजे एक कुटुंब. दोनपेक्षा जास्त लाभार्थ्यांच्या तपासणीमध्ये लाभार्थ्यांच्या रेशन कार्ड तपासणीचे तपासणीच्या बद्दल किती किती महिला लाभ घेऊ शकतात, तर बघा इथे सर्व डिटेल्स दिलेला आहे. आता एका कुटुंबाला एकच रेशन कार्ड आहे आणि आता जर दोनपेक्षा जास्त लाभार्थी महिला त्या कुटुंबात जर लाभ घेत असतील तर आता त्यापेक्षा दोनपेक्षा जास्त महिला जर लाभ घेत असतील तर तिसऱ्या महिलेला अपात्र करण्यात यावे. शासन निर्णयान्वये एक कुटुंबातील एक विवाहित आणि एक अविवाहित महिला या योजनेचा लाभ घेण्यास पात्र आहे असे नमूद आहे. बघा, शासन काय सांगतंय निर्णयानुसार की एका कुटुंबात एक विवाहित आणि एक अविवाहित हे नियमाप्रमाणे निकषाप्रमाणे असे तुम्हाला लाभ मिळणार आहे. म्हणजे एका कुटुंबामध्ये एक विवाहित स्त्री आणि एक मुलगी म्हणा किंवा विधवा म्हणा असं जे कोणी तुम्ही म्हणू शकतात, परंतु एक विवाहित आणि एक अविवाहित असे दोन महिलांना एका कुटुंबातील लाभ मिळणार आहे. मग याचे ऑनलाईन जे बैठकीत जे सूचनानुसार एक कुटुंबात एक विवाहित आणि एक अविवाहित महिलापेक्षा जास्त महिला लाभ घेत असल्यास कुटुंबातील स सदस्यांनाच विचारून पात्र किंवा अपात्र ठरवावे. बघा, लाभार्थ्यांनी हा मुद्दा म्हणजे खूप चांगला आहे की सदस्यांच्याबद्दल कुटुंबात विचारूनच त्यांचं त्यांना पात्र किंवा अपात्र ठरवावे. नंतर काय आहे तर लाभार्थ्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ चालू केल्यानंतर रेशन कार्डमध्ये बदल केला असल्यास जुने रेशन कार्डप्रमाणे कुटुंबांना महिलांच्या संख्या ग्राह्य धरण्यात याव्या, ग्राह्य पकडावी. म्हणजे बघा, जे जुने रेशन कार्ड आहे त्यानुसारच सर्व माहिती ग्राह्य आणि गृहीत धरण्यात यावी असे सरकारने आदेश दिलेले आहे. जर समजा तुम्ही जुने कार्ड रेशन कार्ड सोडून जर तुम्ही नवीन रेशन कार्ड केलेले असेल तर आता त्या नवीन रेशन कार्डनुसार लाडक्या बहिणींना लाभ मिळणार नाही. पुढचा मुद्दा सरकारने अपडेट केलेला आहे की लाभार्थ्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ चालू केल्यानंतर रेशन कार्डमध्ये बदल केलेला असल्यास जुने रेशन कार्ड प्रमाणे कुटुंबातील महिलांची संख्या ग्राह्य पकडावी. बघा, जुने रेशन कार्डच आता गृहीत धरण्यात येणार आहे. कुटुंबात दोन विवाहित महिला जर योजनेचा लाभ घेत असतील तर त्यातील एक महिला ही अपात्र आहे. बघा, उदाहरणार्थ कुटुंबातील सासू आणि सून अथवा दोन किंवा दोनपेक्षा जास्त जावा जर लाभ घेत असतील तर त्यातील एक महिला ही पात्र ठरेल व इतर अपात्र होतील. कुटुंबातील दोन महि बहिणी लाभ घेत असतील तर त्यातील एक बहीण ही अपात्र आहे. बघा, आता ज्या कुटुंबामध्ये दो सासू आणि सुना आहेत किंवा दोन जावा आहेत आणि आणखीन दोन बहिणी आहेत तर काय होईल, अतिशय गोंधळ होणार आहे, अतिशय इथे मिसअंडरस्टँडिंग होणार आहे. तर अशा कुटुंबामध्ये इतक्या सगळ्या सहा सहा जणींना लाभ मिळणार नाही, कारण की यामध्ये सासू आणि सुनेला यापैकी दोघांपैकी कोणाला लाभ मिळेल, जर दोन जावा असतील तर दोघी जावांपैकी कोणत्या जावेला जा लाभ मिळेल, आणि जर दोघी बहिणी असतील एका कुटुंबात तर कोणत्या बहिणीला लाभ मिळेल, असा खूप मोठा प्रश्न आणि खूप मोठा संभ्रम हा निर्माण झालेला आहे. तर बघा, कुटुंबातील दोन बहिणी लाभ घेत असतील तर त्यातील एक बहीण ही अपात्र आहे. जर एका कुटुंबामध्ये जर दोन दोन बहिणी लाभ घेत असतील तर फक्त एकच बहिणीला लाभ मिळणार आहे आणि एक बहीण आता अपात्र होणार आहे. आता सगळ्या बहिणी म्हणजे कालच मला इतक्या साऱ्या कमेंट्स आहेत, आता मी पुढच्या व्हिडिओमध्ये सगळ्या कमेंट्सच दाखवणार आहेत.
तर एका बहिणीची कमेंट होती की आमच्याकडे जुने रेशन कार्ड आहे, परंतु आम्ही आता सगळे भाऊ वेगवेगळे राहत आहोत, त्यामुळे आमचे आम्ही पुन्हा रेशन कार्ड काढायला गेलो परंतु आम्हाला वेगळे रेशन कार्ड मिळाले नाही. तर आता त्या ताईचा जो प्रश्न होता त्याला मी उत्तर देते आहे. जो माझा काल व्हिडिओ अपलोड झाला होता की जून हप्ता न मिळालेल्या बहिणींसाठी आनंदाची बातमी, या व्हिडिओवर या ताईची कमेंट आली होती. त्या ताईला मी उत्तर सांगत आहे की बघा ताई, आता तुम्ही जर वेगवेगळे झाला आहात आणि तुमचं जरकडे जर रेशन कार्ड जुनं असेल तर तुमचं जे जुनं रेशन कार्ड आहे तेच आता सरकार गृहीत धरणार आहे. तुम्ही नवीन रेशन कार्ड जरी काढलं असेल, आता नाही मिळत आहे नवीन रेशन कार्ड, प्रत्येक कुटुंबाला वेगवेगळं तुम्हाला नाही मिळणार आणि जरी मिळालं तरी जुनं जुन्या रेशन कार्डनुसारच लाडकी बहीण योजनेचे नियम हे लागू होणार आहेत. तर सर्व लाडक्या बहिणींनी हे सगळी अतिशय महत्त्वाची माहिती आहे, जे सरकारने हे अपडेट दिलेले आहे, अधिकृत अपडेट, तेच मी तुम्हाला इथे सर्व लाईव्ह दाखवलेले आहे. तर सर्व लाडक्या बहिणी, हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, तुम्ही एक एक मुद्दा लक्ष देऊन बघा. प्रत्येक मुद्दा मी तुम्हाला व्यवस्थित आणि शांतपणे समजावून सांगितलेला आहे. तरीसुद्धा जर लाडक्या बहिणींना काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट करा, म्हणजे मी त्यावर लगेचच तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येणार. तर लाडक्या बहिणी, प्रत्येक प्रश्नाचं तुमच्या यामध्ये उत्तर मिळालेलं आहे. बऱ्याच बहिणींचे खूप वेगवेगळे प्रश्न आलेले आहेत कालच्या व्हिडिओमध्ये, त्यामुळे आता मला असं वाटतं की सगळ्या बहिणींना प्रश्नांची उत्तरे मिळाले असतील, कारण आता सरकारचे खूप नियम बदलून गेलेले आहेत. कारण की अपात्र बहिणी ज्या होत्या त्या खूप अशा अपात्र बहिणी आहेत की त्या लाभ घेत होत्या, त्यामुळे ज्या गरजू महिला आहेत आणि ज्या कष्टकरी महिला आहेत, ज्या बहिणींना खरोखर गरज आहेत, त्या बहिणी मात्र सफर होत होत्या आणि त्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळत नव्हता. त्यामुळे सरकारने आता हे अगदी कडक सगळे नियम लागू केलेले आहेत. निकष मात्र जे पहिले होते तेच आहेत, परंतु आता शासनने एकदम म्हणजे कठोर सगळे नियमपणे काटेकोरपणे का शासन नियम पाळत आहे. त्यामुळे सगळ्या लाडक्या बहिणी लक्ष देऊन एक एक शब्द व्यवस्थित ऐका आणि सगळं संपूर्ण मुद्दे नीट समजून घ्या. काही प्रश्न असले तर कमेंट करा. हां, ज्या ताई चॅनलवर पहिल्यांदा येत असेल, नवीन असतील तर कृपया करून चॅनल आठवणीने सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कृपया करून प्रत्येक बहिणीला हा व्हिडिओ शेअर करा. तुमच्याकडे जे काही असेल, व्हॉट्सॲप असेल, फेसबुक असेल, परंतु हा व्हिडिओ सगळ्या बहिणींना मिळालाच पाहिजे, कारण की या व्हिडिओमध्ये सगळ्या प्रश्नांची, सगळ्या लाडक्या बहिणींची उत्तरे दिलेली आहेत आणि ते सुद्धा सरकारने दिलेल्या अधिकृत अपडेटनुसार. त्यामुळे सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ सगळ्यांना कृपया करून शेअर करा आणि चॅनलला मात्र आठवणीने सबस्क्राईब करून ठेवा. घंटीचे बटन दाबून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, तरच तुम्हाला माझा पुढचा व्हिडिओ आला की तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये घंटी वाजेल आणि तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. सो सर्व लाडक्या बहिणी आपली काळजी घ्या. Thank you very much.